सन दोन हजार चार रोजी सिंदेवाही ग्रामपंचायत इमारतीचे बांधकाम करण्यात आले होते. नंतर दोन हजार सोळा वर्षी ग्रामपंचायतीला नगरपंचायतचे दर्जा मिळाला. आज एकवीस वर्ष इमारतीला पूर्ण झाल्याने इमारत गळायला लागली होती. त्यामुळे विद्यमान आमदार विजय वडेट्टीवार यांनी सहा कोटी रुपये निधी दिली होती. नवीन नगरपंचायत प्रशासकीय इमारतीचे बांधकाम पूर्ण झाल्याने गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार नामदेवराव किरसान आणि ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते काल लोकार्पण सोहळा पार पडला. तसेच इयत्ता दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आले. वृक्षारोपण व वृक्षवाटपही करण्यात आले आणि दिव्यांग बांधवांना धनादेश वितरण करण्यात आले. या प्रसंगी नगराध्यक्ष भास्कर नन्नावार, उपाध्यक्ष पूजा रामटेके, मुख्याधिकारी आर्शिया जुही, पोलीस निरीक्षक कांचन पांडे, संपूर्ण नगरसेवक, नगरसेविका, नगरपंचायत कर्मचारी व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नगरसेवक युनुस शेख यांनी केले, तर श्वेता मारहुले यांनी आभार प्रदर्शन केले.
सिंदेवाही आणि लोणवाहीचा समावेश झाला सिंदेवाहीमध्ये, त्यावेळेस त्या गळत्या इमारतीतून या सगळ्यांना कसं बाहेर काढता येईल एकच चिंता माझ्या मनात होती. आणि त्या गळत्या इमारतीतून सुंदर इमारतीमध्ये हे नगर प्रशासन आज आलंय, याचा सर्वाधिक आनंद आपल्या सर्वांबरोबर मला सुद्धा होतो आहे. मला वाटतं की जी जी कामं विकासाची केली आम्ही शहरामध्ये, त्यामध्ये आता फार फार कमी कामं आहेत. या शहरामध्ये उत्तम इंग्रजी माध्यमाची शाळा मुलांना शिकण्यासाठी सुरू केली. पंधरा पंधरा वर्ष झाले असतील मला. मला माहित आहे की तिथे दरवर्षी ते ट्रायबलची मुलं मिळाली म्हणून ते चालवू शकतो, नाही तर दरवर्षी मला पंधरा ते वीस लाख रुपये खिशातून त्या शाळा चालवण्यासाठी मला टाकावे लागत होते. जुन्या इमारतीच्या ठिकाणी मी याच वर्षी किमान पंधरा कोटी रुपये देतो आहे आणि नगर परिषदेचं स्वतंत्र नवीन नवीन आपण तिकडे मार्केट त्या ठिकाणी बांधतो. म्हणजे सुंदर मार्केट त्या ठिकाणी झालं पाहिजे, रस्ताही मोठा होईल आणि मार्केटही सुंदर होईल, यासाठी मी जवळपास पंधरा कोटी रुपये देण्याचं याच वर्षी मी ते उपलब्ध करून देतो आहे. त्याचं प्लॅन, एस्टिमेट आणि व्यवस्था करायला आम्ही सांगितले. दुसरं एक की दहा बारा कोटी रुपये देऊन जे तलाव आपल्या इथे आहे, नगर परिषदेमध्ये निवडून आलेल्या लोकांना किशोर भरतकर काम सोडावं लागेल की काम कोणता सांगू भाऊ म्हणून, एवढा तुम्हाला विश्वास मी देतो आहे. इतकी कामं आपण पुढच्या चार वर्षामध्ये निपटून टाकू. जी काही झालंय ते तुमच्या पुढे आहे यार. इतका सुंदर रस्ता तर कुठेच झाला नाही. लोक म्हणायला लागले की सिंदेवाहीचा रस्ता हा बाकीच्या शहरापेक्षा खूपच सुंदर झाला म्हणून सांगायला लागलेत. मला आनंद आहे.
की आपण याच्यासाठी सुद्धा आता विकास हा टप्प्याटप्प्याने होत असतो. त्या विकास हा एकदम एकाच वेळेस होत नाही, कोणी करू शकत नाही. त्याही पलीकडे जाऊन या भागातील या विकासाच्या कामाबरोबर ग्रामीण भागातील विकासामध्ये सुद्धा प्रचंड निधी उपलब्ध करून दिला. कुठलेच ब्रिज ठेवले नाहीत मी उंच करायचे, एकही ब्रिज राहिला नाही की जो आता पावसामध्ये पाणी अडेल आणि ट्रॅफिक अडेल असा एकही ब्रिज मी ठेवला नाही. सगळे ब्रिज बांधून टाकले. राहिला सिंचनाचा विषय, इरिगेशनचा. इरिगेशन मध्ये आता या वर्षामध्ये सिंदेवाही तालुक्याला मी पीडीएन मध्ये जे काही गावं थांबलेली होती, गावं त्यामध्ये ऍड झाली नव्हती, त्या सगळ्या गावांसाठी नवीन गावं साहेबांनी त्यामध्ये करून आपण यावर्षी तीनशे नव्वद कोटी रुपये सिंदेवाही तालुक्याला सिंचनासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याची सर्व टेंडर प्रक्रिया आता सुरू आहे. दोन वर्षामध्ये या तालुक्या या तालुक्यामध्ये सिंचनामध्ये Maharashtra मध्ये अग्रगण्य स्थानी आपण सिंदेवाही तालुका आणल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी तुम्हाला देतो आहे. शिवरायांच्या चौकाच्या सौंदर्यीकरणासाठी अडीच कोटी रुपये आम्ही दिले, अडीच कोटी. या जिल्ह्यातील सर्वाधिक सुंदर पुतळा आणि सौंदर्यीकरणामध्ये एक नंबरचा सिंदेवाहीचा शिवाजी चौक असणार. पाणी पुरवठा योजना भविष्यात तुम्हाला पुढचे पन्नास साठ वर्ष तुमच्या दोन चार पिढ्या पाणी कमी पडणार नाही. आपण आसोला मेंढ्यावरून पाणी आणतो. खासदार साहेब, Maharashtra मध्ये पुढच्या दोन तीन वर्षामध्ये Maharashtra मध्ये सर्वाधिक सिंचन होणारा ब्रह्मपुरी विधानसभा असणार आहे. ब्रह्मपुरी विधानसभा इथे उत्तम जिम सिंदेवाहीमध्ये करण्याची आवश्यकता आहे आणि त्याला उत्तम जिम करण्यासाठी पुन्हा एक दोन तीन कोटी रुपये खर्च करून मस्तपैकी एक जिम या शहरामध्ये व्हावं हे यावर्षी मायनिंग फंडातून मी मंजूर करून देईल. आणि स्विमिंग पूलही एक शब्द आहे. हे दोन गोष्टी झाल्या. एक याला मग होऊ शकते त्या मल्टीपर्पज वापर करू, सांस्कृतिक कार्यक्रमाला उपयोगी पडेल. नाहीतरी शहरामध्ये अशी व्यवस्था नाही आहे. इथे जर आपण हजार लोकांचा, बाराशे लोकांचा एखादा कार्यक्रम तर लग्नासाठी, गरीब लोकांच्या, सामान्य माणसाच्या कामासाठी हे पडू शकेल. या ठिकाणी याचंही प्लॅनिंग आमच्या डोक्यात आहे, तेही करण्याचा निश्चितपणे आमचा मानस आहे. मेन रस्ते काही नाल्या लोणवाईचे राहिले, त्याला पुन्हा चार पाच कोटी रुपये मी देतो आहे. म्हणजे सिंदेवाही लोणवाईमध्ये बरोबरीनं आली पाहिजे लोणवाई, कारण आमच्या नगराध्यक्षाची लोणवाई आहे आणि तो आमचा कुठे गेलाय पंकज, पंकज हे इकडे फार मोठ्या समस्या आहेत आणि खूप विकासाच्या मागे, विकासामध्ये मागे आहे, त्याला सुद्धा तो निधी उपलब्ध करून देईल. हा विषय.
Mithun Meshram, Janshakti, Chandrapur.